नमस्कार, मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ना प्रिन्सेस कटचा ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत. या पद्धतीने जर कटिंग केली तर तुम्हाला कोणत्याही पद्धतीची कटिंग जी आहे ती आपोआप येणार आहे. बघा, ब्लाऊजची जी छाती आहे ती आहे 8 इंच, त्यामध्ये आपल्याला 2 इंच मार्जिन मिळवायचे आहेत. 8 अधिक 2 10. पुढचा गळा जो आहे तो 6 इंच आहे, त्यामध्ये अर्धा इंच मिळवायचे आहेत. पुढचा मागचा दोन्ही जो गळा असतो आपल्याला दोन्हीमध्ये पण अर्धा इंच मिळवायचे. बाही जी आहे ती 6 इंचाची आहे, बाहीमध्ये पण आपल्याला अर्धा इंचच मिळवायचा आहे अस्तरची बाही असल्यामुळे, म्हणजे 6.5 इंचाची आपली बाही पण आली. आणि उंची जी असते ती 12.5 मध्ये, उंचीमध्ये 1 इंच मिळवायचा, उंची आली 13.5 इंचाची. तर हे बघा, हे आपले अस्तर आहे. हे शॉर्ट बाही असल्यामुळे ना मी अस्तर जे आहे ते 80 मीटरचेच आणलेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचे आहे. इकडची जी बाजू आहे ही पूर्ण जॉईंट बाजू आहे आणि इकडची बघा हे असं या पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचे आहे.
तर आता आपल्याला हे बघा खालच्या साईडने जे आहे ते 1 इंच एक्स्ट्राचे माप टाकून घ्यायचे आहे सरळ खालच्या साईडने. जसे मी टाकत आहे तसेच तुम्हीही टाकले तर व्यवस्थित ब्लाऊज हा कटिंग करण्यात येतो. जवळपास 12 म्हणजे आपली छाती पूर्ण किती आलेली आहे 10 इंचाची, म्हणजे आपल्याला ही जी घडी आहे ती जवळपास त्यामध्ये आणखीन 2 इंच मार्जिन घेऊन 12 इंचाची करायची आहे. हे जे 1 इंच आपण खाली वाढीव घेतलं होतं तिथे रेष मारून घेणार आहोत आपण. तर उंची बघा आपली किती आहे, 13.5 आहे शिवून, मग आपण इथे 14.5 घेणार आहोत. उंची जी आहे ती 14.5. आमच्या इथे सध्या लाईटीचा खूपच प्रॉब्लेम चालू आहे. इथे पण सरळ आपल्याला रेष मारून घ्यायची आहे. नवरात्रीसाठी शिवायला आलेले ब्लाऊज आहेत माझे. आता ही जी वरची रेष आहे ना आपली, या वरच्या रेषेवर आपल्याला गळ्याचे आणि मुंड्याचे माप टाकून घ्यायचे आहे. तर बघा गळ्यासाठी आपण टाकणार आहोत 2.5. तुमचे ब्लाऊज कितीचे आहे असू दे, म्हणजे 30चे असू द्या, 32चे असू द्या, 36चे असू द्या, 34चे, तरीही तुम्हाला हे जे माप आहे हे सेमच टाकायचे आहे. गळा 2.5, मुंडा जो आहे आपला तो आपल्याला 5.5 इंच टाकायचा आहे. आणि पूर्ण छाती जी होती आपली 10 इंचाची, 2 इंच मिक्स करून ती आपण इथे टाकून घेतलेली आहे. म्हणजे इथे बघा आपण किती 10 इंच टाकलेले आहे, म्हणून मी इथे 10 इंचच टाकते. म्हणजे आपली जी रेषा येणार आहे ती सरळ येते, कुठेही तिरकी जात नाही. 10 इंच. व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनवर डबल टॅप केलं की व्हिडिओला लाईक येतं. अशा पद्धतीने सरळ रेषा आपण उंचीची मारून घेतलेली आहे. पूर्ण एक बॉक्स तयार केला. बघा हा गळ्याचा जो भाग आहे हा असा सोडलेला आहे, जिथे आपण त्याच्यापुढे 5.5 इंच घेतलं होतं ना तेथून खाली आपल्याला 5.5 इंच घ्यायचे आहे. सरळ येते का बघायचं खालून. इथे तुम्ही मी टेपचा वापर केलेला आहे, तुम्ही स्केलचा देखील वापर करू शकता. सरळ बॉक्स आखून घ्यायचा आता आपल्याला हा 5.5 इंचाचा, आणि पुढे 1 इंच आणि अर्धा इंच असे आपल्याला मार्जिन, म्हणजे हा वरचा 1 इंच आणि नंतर अर्धा इंच, म्हणजे पुढच्या मागच्या गळ्यासाठी आपण आणि यातून आपल्याला गोलाकार द्यायचा आहे. बघा इथं आपली 5.5ची जी रेषा आहे त्याच्या खाली मी जो आहे तो आपला मुंड्याचा आकार थोडासा नेलेला आहे, व्यवस्थित बघू शकताय. याच मापाचे माझ्याकडे 6 ब्लाऊज जे आहेत ते शिवायला आलेले आहेत, नवरात्रीपर्यंत मला द्यायचे आहेत ते. म्हणजे बघा 1 इंचाचा आणि अर्धा इंचाचा दोन्ही मी म्हणजे एक पुढचा हा जो आतला असतो हा पुढच्या भागाचा असतो आणि हा बाहेरचा असतो हा मागच्या भागाचा असतो. असे दोन मी गोलाकार काढून घेतले. गळा जो आलेला आहे आपला हा 6.5 इंचाचा आलेला आहे, अर्धा इंच मार्जिन मिक्स करून. आणि पुढच्या साईडने जे आहे ते मी 2.75 घेते खालून, म्हणजे थोडासा पसरट येतो तो, असा एकदम जुळून येत नाही गळा. इथे ही बॉक्स आखून घ्यायचा आहे आपल्याला आणि यातून आपल्याला बॉक्समधून गोलाकार देऊन घ्यायचा आहे. काही जर व्हिडिओमधले तुम्हाला समजत नसेल ना तर नक्कीच कमेंटमध्ये विचारा. अशा पद्धतीने गोलाकार देऊन घेतला. आता बघा हा गळा आहे, याच्या गळ्याच्या पुढून आपल्याला थोडेसे पुढून 10 इंच घ्यायचे आहे. इथे आपण 10 इंच घेतले की बघा आपले जर माप आहे 32 म्हणजे 8चे आपली ब्लाऊजवर भरून छाती भरली तर मग 8 गुणिले 4 केलं, 8 चौक 32, म्हणजे हे जे माप आहे आपले हे 32चे आहे. मग याला भागिले 10 करायचं, भागिले 10 करायचं म्हणजे काय करायचं नेमकं, हे 3.2 आलेलं आहे ना आपलं, याच्यामध्ये डॉट द्यायचा, म्हणजे आपलं इथले जे माप आहे ते आपल्याला कळतं. बघा 3.2 इथं आपण डॉट द्यायचा. जर आता तुमची छाती जी आहे ती 7.5ची असेल तर 7.5 गुणिले 4 केलं आपण तर उत्तर जे आहे ते 30 येतं. मग 30ला भागिले 10 केलं तर 3, म्हणजे कितीही तुमच्या ही जी पूर्ण छाती असते ना याला भागिले आपल्याला 10 करायचे आहे. म्हणजे 8.5ची छाती असेल गुणिले 4, आपला ब्लाऊज आहे तो 34 इंचाचा भरतो, त्याला भागिले 10 केलं तर 3.4 असं उत्तर येते. तर म्हणजे आपल्या इथले जे माप आहे ना ते आपल्याला असे घ्यायचे आहे. तुम्हाला पुढचे मार्किंग दिसणार नाही म्हणून मी हे पुसून काढते. बघा आता इथे जे आहे ना आपल्याला 3.2 घ्यायचं सरळ, म्हणजे हे 10 जिथे आलेलं आहे ना ह्या 10च्याच रेषेमध्ये आपल्याला 3.2 घ्यायचे. बघा असा क्रॉस इथं तयार होतो. नंतर मग इथं आपण किती घेतलं होतं, 3.2 घेतले. मग यामधून अर्धा इंच जर आपण वजा केलं तर 2.75 येतं. मग खालच्या रेषेला आपल्याला अर्धा इंच वजा करून घ्यायचे, 2.75 सरळ रेष खाली ही घ्यायची आहे आपल्याला.
बघा, हे जे 2 पॉईंट आहेत ना हे जॉईंट करून घ्यायचे. तुम्ही कोणत्याही मापाचा ब्लाऊज या पद्धतीने कापला ना तो व्यवस्थितच बसतो, छातीत अजिबात आवळत नाही. आता इथे क्रॉसमध्ये थोडीशी आपली रेष आली, कारण की आपण इथे अर्धा इंच वजा केलेले आहे म्हणून. तर बघा, नंतर इथे आपण 2 इंच घ्यायचे आहे. 2 इंच ही सरळ रेष खाली येऊन दिली मी अशी. 1 इंच आपण हे मोजूनच माप घेतलेले आहे, त्यामुळे इथे आपल्याला मोजायची परत काही गरज लागणार नाहीये. खालच्या साईडने वरच्या साईडला 1.5 इंच घेतले, हे नाही घेतले तरी चालते, पण शेप आपला व्यवस्थित यावा ना आकार, म्हणून मी इथं घेते. तर इथून 1.5 इंच वरती घेतलं. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला इथे थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. पूर्ण डायरेक्ट अशी सरळ तिरकी रेष मारायची नाही, थोडासा कर्वमध्ये आकार आपला हा आला पाहिजे, जेणेकरून प्रिन्स कटचा जो मधला टक्स असतो ना हा व्यवस्थित येतो, तो कुठेही हे होत नाही. अशा पद्धतीने आता मी हे सरळ करते म्हणजे तुम्हाला आता हे बघा, आपल्याला आता हा आकार देतानाही कुणी कुणी काय करतं, इतक्या वरती देतं, इतक्या वरती आकार द्यायचा नाही, बरोबर याच्या आतून आपला यापासून म्हणजे अर्धा ते पाव इंच जो आपला इथला कोपरा आहे ना त्याच्या पुढेच हा आकार येतो, तुम्ही बघून घ्या अशा पद्धतीने. आणि याच्या पुढेच आपल्याला एक पाव इंचाचा दुसरा कर्व द्यायचा आहे, जेणेकरून इथं जो आहे ना आपला आपण बाही जोडतो ना तिथे फुगा येत नाही. आणि तिथे जर फुगा जर येत असेल तुमचा ब्लाऊज स्टिच केल्यानंतर, ब्लाऊज शिवून झाल्यानंतर, तर तुम्ही ही कटिंग वापरून बघा. बघा अशा पद्धतीने जर तुम्ही इथे थोडासा गॅप ठेवला तर इथे अजिबात फुगा पडत नाही, व्यवस्थितच ब्लाऊज बसतो. ज्यांना आता छातीचा भाग जर कमी असेल तर तुम्ही इथे मी 2 घेतलेले आहे, इथे तुम्ही 1.5 देखील घेऊ शकता, 1.5 2. कोणाकोणाला जास्त असेल तर तिथे तुम्ही 2.5 पर्यंत देखील हे जे माप आहे ना ते टाकू शकता. हे बघा, आता इथे मी घेतलेलं आहे 2, नंतर मग याच्या पुढे देखील मी 2 घेते, वरती अर्धा इंच. आता ही जी घडी आहे ना आपली, ही 4 पदरी घडी आहे, तुमच्या इथून कायम विमानं जातात. अशा पद्धतीने आपल्याला ही तिरकी रेष आखून घ्यायची आहे. वरती अर्धा इंच वाढवून घेतला आणि खाली 2 इंच, म्हणजे इथं जेवढे आपण माप घेणार आहोत ना ते आपल्याला पुढे वाढवून घ्यायचे आहे. 2 इंच घेतले आणि हा ही जे आपण खाली सरळ रेष वाढवून घेतली होती 1 इंच वाढवून, ते आपल्याला आता इथे कट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तिरके क्रॉसमध्ये हे करायचे आहे. हे ब्लाऊज कसे शिवायचं ना, कोणत्या पद्धतीने शिवायचं ते देखील माझ्या चॅनलला व्हिडिओ भरपूर टाकलेले आहेत मी.
हा ब्लाऊज जो आहे हा आपल्याला कट करायचा आहे आता नवरात्रीसाठी. आता याची मी कटिंग दाखवते तुम्हाला. आता आपल्याला खालून कट करायचे आहे एक्स्ट्राचे, हे बघा जसे की मी आखलेले आहे अशा पद्धतीने. खूपच सोपी पद्धत आहे ही प्रिन्स कटच्या मापाची. आणि माझे जे प्रिन्सेस कटचे ब्लाऊज आहेत ना हे खरंच खूपच छान बसतात. त्या बाबतीत आणखीन तरी माझ्याकडे कोणतीच तक्रार आलेली नाही आहे प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजविषयी. आता हा जो वरचा मुंडा आहे ना तो वरचा मुंडा आपल्याला कट करायचा आहे बॅक साईडचा. हा जो भाग आहे हा आपल्याला बाहीसाठी आणि ह्याच्यासाठी पट्ट्यांसाठी लागणार आहे शिवताना खालच्या साईडला. तर हा जो गळ्याचा आहे ते मी खून करून घेते. थोडंसं इथं टॅप करते म्हणजे मग ह्या ज्या मार्किंग आहे ना ही आपली खालच्या बाजूला देखील जाते. हे बघा, हे एक्स्ट्राचा जो भाग असतो ना तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला काही शंका असतील तर नक्कीच विचारा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा जो मधला भाग होता ना आपला तो मी कट करून घेते, बाजूला काढून घेतला, सॉरी. हा मधला एक जो भाग होता हा आता यामध्ये आपला जो आहे हा बॅक साईड पाठीमागचा भाग निघणार आहे. व्हिडिओला लाईक केल्याबद्दल thank you. आता हा बघा, हा मधला आतला जो मुंडा आहे ना हा कट करून घ्यायचा आणि जसे की आपण आखलेले आहे ना याच पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचे आहे. हा एक्स्ट्राचा तो पुढचा देखील भाग मी कट करून घेतलेला आहे आणि हा गोलाकार. तर हा जो आहे हा आपला प्रिन्स कटचा भाग जो आहे पुढचा तो कट करून झालेला आहे. पुढचा गळा देखील कट करून घ्यायचा. आता ही जी आहे ही बॅक साईड आपण घेणार आहोत. आता बॅक साईडला बघा आपल्याला काय फरक करायचा आहे. हे बरोबर अंधक अंधक आपल्याला उमटलेले दिसतात आपण टॅप केल्यामुळे. तर हे बघा, ही सरळ जी रेष आहे खालची आपली उंचीची ते आपल्याला तिथून खाली कट करून टाकायचे आहे. म्हणजे जो आपण एक्स्ट्राचा वाढीव भाग जो वाढवलेला होता ना तो पूर्णपणे आपल्याला रिमूव्ह करून टाकायचा, म्हणजे कट करून टाकायचा आहे पूर्ण तो भाग.
मग अशा पद्धतीने हा चौकोन तयार होतो. मग यामध्ये आपल्याला आता पाठीमागचा गळा जो आहे तो टाकायचा आहे. पाठीमागचा गळा काढण्यासाठी मी डायरेक्ट ब्लाऊजचाच वापर करते. अशा पद्धतीने ब्लाऊजचा जो आहे हा मध्य काढून घेतला आधी मी, बघा गळ्याचा, आणि नंतर खालच्या साईडला आपल्याला 1.25 इंच ठेवायचे आहे आणि वरच्या साईडला आपल्याला 1.25 इंच ठेवायचे आहे, जेणेकरून म्हणजे हे जे आहे आपलं हे शिवण्यात जातं आणि हे वरचं पण मार्जिन जे आहे ते शिवण्यात जातं आणि आपला गळा जो आहे तो ॲक्युरेट आपल्याला भेटतो, जसा की त्यांनी मापाला दिलेला ब्लाऊजचा आहे तसाच. आता गळा जो आहे तो डीप आहे, त्यामुळे खालच्या साईडला जे आहे ते मी 3 इंच घेते, वरच्या साईडला आपण 2.5 इंच घेतलेले आहेच ऑलरेडी. इथेही आपल्याला चौकोन आखून घ्यायचा आणि ह्या चौकोनामध्ये तुम्हाला ज्या प्रकारचा गळा पाहिजे असेल तो प्रकारचा गळा, त्या प्रकारचा गळा तुम्ही काढू शकताय. आता मी याचा राऊंड शेपच काढणार आहे. पानगळा, चौकोनी गळा, त्रिकोणी गळा तुम्ही काढू शकताय. अशा पद्धतीने गोलाकार देऊन तर हे झालेले आहे आपल्या प्रिन्स कट ब्लाऊजचे कटिंग, बॅक साईड आणि ही फ्रंट साईड. व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आता इथे जे आहे ते आपल्याला बाही काढायची आहे, तर बाही जे आहे ते आपली 6.5 इंचाची आहे. अशा पद्धतीने चौकोनी घडी घालून ठेवली. म्हणजे त्यांची तर ब्लाऊजला दिलेला, ब्लाऊज मापाला दिलेला आहे ना, त्यांनी ती 5चीच दिलेली आहे, पण त्या मला म्हणल्या होत्या 1 इंच वाढवून घे. तर आता बाही कटिंग करू. हे बघा 6.5 इंच ॲक्युरेट बसते. आणि छाती असं उभं जे माप आहे ते आपल्याला टाकायचं आहे, छातीचा चौथा भाग म्हणजे 8 इंच बरोबर बसतो. परत आपल्याला 6.5 इंच टाकून व्यवस्थित आपल्याला ही रेष जी आहे ही मारून घ्यायची आहे. मला ह्या रेषेची गरज लागत नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी मारते आहे. व्हिडिओला लाईक नक्कीच करा. काही तुमच्या शंका असतील तर तुम्ही विचारू शकताय. बघा आता हे जे आपला क्रॉसमध्ये आपलं हे जे दोन्ही रेषा इथं एकमेकांना चिकटलेल्या आहेत ना, इथून आपण खाली कॅप हाईट घेणार आहोत. ती घेणार आहे मी 2.75 इंच. 3 इंच घेतली तरी चालते किंवा ज्याला खालचा भाग जास्तीचा आवडतो त्यांनी 2.5 इंच घेतली तरी चालते. आपले मार्जिन घ्यायचे इथून 1.5 इंच.
आणि अशा पद्धतीने मासोळी आकार आपल्याला बाहीचा द्यायचा आहे. बघा, ही वरची नाही आहे, थोडीशी वरती गेली, ही वरती जाऊ द्यायची नाही आपल्याला, सरळ आली पाहिजे इथनं. आणि हा जो खालचा भाग आहे हा अशा पद्धतीने आला पाहिजे. हे बघा, तर ही आहे आपली बाही कटिंग. इकडून थोडंसं आपल्याला क्रॉसमध्ये जायचं आहे, जेणेकरून तिथं जे आपलं मार्जिन असतं ते जास्त राहत नाही. चॅनलला व्हिजिट देऊन माझे दुसरे व्हिडिओही पाहू शकताय. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आज काय झाले काय माहिती. वरचे दोन भाग घेतले अशा पद्धतीने. हे बघा, हे पूर्ण दोन भाग आहेत. आणि आता जो आहे तो आपल्याला मधला आकार कट करून घ्यायचा आहे. आणि आता मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला साडीचा जो पीस असतो आपला तो कसा कट करायचा ते सांगितलेले आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही पुढची कटिंग आणि स्टिचिंग पाहू शकताय. Thank you.
झालं का?